नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण कमीत कमी साहित्यात अगदी झटपट तयार होणाऱ्या दोन वेगवेगळ्या फ्लेवरच्या आईस्क्रीम बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक किलोचं व्हिप क्रीमचं पॅक घेतलं आहे. आपण केकसाठी जी क्रीम वापरतो ही तीच क्रीम आहे. त्याचबरोबर इथे मी दोनशे ग्रॅमचं अमूलचं मिल्कमेड घेतलं आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचं कंडेन्स मिल्क घेऊ शकता. इथे एका मोठ्या बाउलमध्ये मी दोन कप व्हिप क्रीम घेतली आहे. व्हिप क्रीम वापरण्याआधी एक ते दीड तास फ्रीजरमधून बाहेर काढून ठेवायची आहे, म्हणजे त्यामध्ये आईस क्रिस्टल राहत नाही आणि क्रीम चांगली फेटली जाते. ही व्हिप क्रीम मी हँड बीटरच्या साहाय्याने सुरुवातीला दोन ते तीन मिनटं मीडियम स्पीडवर फेटून घेणार आहे. मीडियम स्पीडवर फेटल्यानंतर क्रीमला थोडासा थिकनेस आलाय. आता ही क्रीम आपण हाय स्पीडवर पाच ते सहा मिनटे फेटून घेणार आहोत. पाच ते सहा मिनटे क्रीम फेटल्यानंतर आपली क्रीम दुप्पट फुलली आहे आणि छान घट्टही झाली आहे. बीटर वर उचलल्यावर क्रीम स्टीफ झाली पाहिजे इतपत आपल्याला क्रीम फेटून घ्यायची आहे. आता या फेटलेल्या क्रीममध्ये मी दोनशे ग्रॅम कंडेन्स मिल्क घालणार आहे. आपण दोन कप व्हिप क्रीम घेतली होती, म्हणजेच चारशे ग्रॅम व्हिप क्रीमसाठी दोनशे ग्रॅम कंडेन्स मिल्क वापरणार आहोत. कंडेन्स मिल्क वापरण्याआधी एक दिवस फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे ते क्रीममध्ये घातल्यानंतर मिश्रण पातळ होत नाही. कंडेन्स मिल्क आणि व्हिप क्रीम छान एकजीव होण्यासाठी आपण पुन्हा एक ते दोन मिनिटे हे मिश्रण बीट करून घेणार आहोत. सगळं मिश्रण छान एकजीव झालंय. आता आपला आईस्क्रीमचा बेस तयार आहे. आपल्याला दोन वेगवेगळ्या फ्लेवरच्या आईस्क्रीम बनवायच्या असल्यामुळे यामधील निम्मं मिश्रण मी दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घेतलंय. आता उरलेल्या मिश्रणात आपण व्हॅनिला आईस्क्रीम तयार करणार आहोत. यामध्ये मी अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स घातला आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण आपण छान एकजीव करून घेऊ, म्हणजे यामध्ये फ्लेवर व्यवस्थित मिक्स होईल. हे तयार झालेलं आईस्क्रीम आपल्याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. त्यासाठी इथे मी एक प्लॅस्टिकचा डब्बा घेतला आहे. यामध्ये मी सगळं आईस्क्रीम काढून घेणार आहे. मी सगळं आईस्क्रीम डब्यामध्ये काढून घेतलंय. आता स्पॅच्युलाच्या साहाय्याने वरची बाजू प्लेन करून घ्यायची आणि याला झाकण लावून हे आईस्क्रीम आपण आठ ते दहा तास सेट होण्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. इथे आपण बाजूला काढलेल्या मिश्रणात पिस्ता फ्लेवरची आईस्क्रीम बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पिस्ता इमल्शन घेतलं आहे. इमल्शनमध्ये फ्लेवर आणि कलर असं दोन्हीचंही कॉम्बिनेशन असतं. यामध्ये मी अर्धा टीस्पून पिस्ता इमल्शन घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आपल्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आईस्क्रीमला कलर आणि फ्लेवर व्यवस्थित मिक्स होईल. इथे आपलं आईस्क्रीम व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि याला कलरही छान आला आहे. हे तयार झालेलं आईस्क्रीम आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घेऊ.
मी सगळं आईस्क्रीम एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घेतलंय. आता स्पॅच्युलाच्या साहाय्याने वरची बाजू प्लेन करून घ्यायची आणि यावर थोडेसे पिस्त्याचे काप घालायचेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिस्त्याचे काप आईस्क्रीममध्येच मिक्स करूनही घेऊ शकता. आता याला झाकण लावून हे आईस्क्रीम आपण आठ ते दहा तास सेट होण्यासाठी फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. आठ ते दहा तासानंतर इथे आपलं आईस्क्रीम सेट झालं आहे. आपण झाकण काढून हे आईस्क्रीम एका बाउलमध्ये काढून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता आपलं आईस्क्रीम एकदम छान असं सेट झालं आहे आणि मस्त क्रीमी टेक्स्चरही आलं आहे. इथे आपली छान अशी व्हॅनिला आईस्क्रीम तयार आहे. आता आपण पिस्ता फ्लेवरची आईस्क्रीमही काढून पाहू. ही आईस्क्रीमसुद्धा आपली छान सेट झाली आहे आणि याचा रंगही खूपच छान दिसत आहे. तर या पद्धतीने व्हॅनिला आणि पिस्ता फ्लेवरच्या आईस्क्रीम नक्की बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.